सोनवी घडघडी परिसर शिक्षण प्रसारक मंडळ सोनवडे संचलित माध्यमिक विद्यालय सोनवडे या प्रशालेच्या प्रांगणात जिल्हास्तरीय खो खो स्पर्धांचा आजचा दुसरा दिवस. या दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्व मान्यवरांचे शब्दसुमनाने स्वागत करते आणि प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय बंडगर सर यांना विनंती करते की त्यांनी प्रथम गुलाबपुष्प देऊन सर्वांचं स्वागत करायचं आहे. संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य सनगरे सर यांचं सर गुलाबपुष्प देऊन स्वागत करते. त्यानंतर प्रमुख उद्घाटक दत्तूशेठ शिंदे यांचं देखील गुलाबपुष्प देऊन स्वागत. माजी सरपंच यांचं देखील गुलाबपुष्प देऊन स्वागत. काबदुले सर यांचं देखील गुलाबपुष्प देऊन स्वागत. देवळेकर सर यांचं देखील गुलाबपुष्प देऊन स्वागत झालेले आहे. धन्यवाद सर. मी काबदुले सरांना विनंती करते की त्यांनी प्रशालेचे मुख्याध्यापक मान्य बंडगर सर यांचं देखील गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं.
DJ Asif SK.
आमच्या प्रशालेचे क्रीडा शिक्षक सन्मान्य कदम सर यांचं देखील मी दत्तूशेठ शिंदे साहेबांना विनंती करते की त्यांनी त्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. त्यानंतर खेळाडूंपैकी एक प्रतिनिधी पुढे यायचं आहे. खेळाडूंपैकी एक प्रतिनिधी.
दापोलीचा एक, दापोलीचा या. ये दापोलीचा येणार आहे.
मी सनगरे सरांना विनंती करते की त्यांनी त्याचं गुलाबपुष्प देऊन त्याचं स्वागत करावं. धन्यवाद. आज आपल्याला या क्रीडा महोत्सवासाठी लाभलेले सन्माननीय दत्तूशेठ शिंदे यांचा संस्थेच्या वतीनं विशेष असा सत्कार होतोय. शाल, श्रीफळ आणि बुके देऊन संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय सनगरे सर त्यांचं स्वागत करतायत. धन्यवाद सर. त्यानंतर धन्यवाद सर.
नमस्कार सर्वांना. आज 25 डिसेंबर जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेचा आजचा हा दुसरा दिवस. आजच्या दुसऱ्या दिवशी प्रामुख्याने आपल्याला जे उद्घाटक लाभलेले आहेत, याच गावचे सुपुत्र, याच तालुक्यातील एक प्रसिद्ध यशस्वी उद्योजक आणि शाळेला आणि संस्थेला ज्यांची समर्थ साथ आहे कबदुले सर, असे दत्तारामजी शिंदे यांच्यासाठी जोरात टाळ्या होऊ देत मित्रांनो. संस्था चालवत असताना योगायोग आम्ही शोधत असतो आणि अशा उत्तम सहकार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाकडून जेव्हा एका चांगल्या स्पर्धेचा शुभारंभ आम्ही करू शकतो, तो योगायोग काल आम्ही साधू शकलो नाही, परंतु आज आम्ही त्यांची वेळ घेऊन वेळीच दत्तारामजी शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांचा आज त्यांच्या शुभ हस्ते खुल्या वर्गातील खो खो स्पर्धेचा शुभारंभ आपण करणार आहोत. असे संस्थेचे आधारस्तंभ असे म्हणून हितचिंतक आमचे स्नेही दत्तारामजी शिंदे, त्याचप्रमाणे खास आवर्जून उपस्थित असलेले खो खो असोसिएशनचे सन्माननीय प्रशांतजी देवळेकर सर खास चिपळूणहून या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या उजव्या बाजूला त्यांचं नाव परिचित आहे की ज्यांच्यामुळे आम्ही सगळे करू शकतो असे आमचे मित्र समीरजी काबदुले सर, प्रशालेचे मुख्याध्यापक, की ज्यांची समर्थ साथ आहे इथले उपक्रम राबवताना असे बनगर सर. पलीकडे जे ज्येष्ठ मंडळी आहेत, व्यासपीठावर असलेली मंडळी आज कमी आहे, गर्दी नाही पण गर्दी आहेत सगळे, ज्यांचं योगदान आहे असे सन्माननीय गुरवसाहेब सरपंच फणसवळेगाव, पलीकडचे करंजवकर सर की ज्यांनी या क्रीडा विश्वाला म्हणेन क्रीडा क्षेत्राला मला एक चांगली गती दिली, अशी सर्व पंच कमिटी आहे. आमचे पलीकडे कोणाचे किती आकाश सोळंकी सर आहेत, पेडणेकर आहेत आणि कलकुटके सर, उमणे सर. हे पंच आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. फार वेळ घेणार नाही, परंतु या दुसऱ्या दिवसाच्या शुभारंभाच्या प्रसंगी 2 मिनिटं तरी आपल्याला शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम लगेच सुरू होणार आहे. अनेक मान्यवरांचं आगमन आजच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी होणार आहे. निश्चित त्यांचं यथोचित स्वागत आमच्या या संस्थेमार्फत, संयोजकामार्फत या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आमचे शेखर गुरव, शेखर वरती शेखर गुरव, सन्मान्य मुख्याध्यापक शेखर साठी आजच्या या दुसऱ्या दिवसासाठी शुभेच्छा देत आहे. समीर सर आपल्याला माहिती आहे कामजोडे सर की हे याच्या जोरात टाळ्या होते मित्रांनो. त्यांच्यासोबत हे एकटे नाही शेखर गुरव, अनेक टीम आहे त्यांची, सगळ्यांचीच नावं मी घेत नाही, पण आम्हाला अभिमान आहे की हे आमच्या शाळेची मुलं आहेत. आणि अशी मुलं जेव्हा घडलेली आम्ही पाहतो, नेतृत्व करणारी, असे धाडसी उपक्रम राबवणारी मुलं जेव्हा आमच्यासमोर येतात तेव्हा एक आम्हाला शिक्षण क्षेत्रामध्ये काम केल्याचं समाधान मिळतं. आणि म्हणून असा हा आमचा माजी विद्यार्थी हा एक ग्रुप आहे. ग्रुप म्हणण्यापेक्षा त्यांनी या क्रीडेवर प्रेम करणारे सर्व स्वतः खेळाडू आहेत, संघामध्ये खेळलेले आहेत आणि हा उपक्रम चांगला राबवतात. मुख्याध्यापकांनी आमचा सर्व कर्मचारी वर्ग सर आज इथे उपस्थित आहे, कालही होता, आता सुट्टी आहे म्हणून ते घरी थांबलेले नाही आहेत, की माझ्या शाळेत हे जिल्ह्यातले सगळे नामवंत खेळाडू, पंच कमिटी, अधिकारी वर्ग काय येतील, आपले असोसिएशनचे तावडे सर कदाचित यानंतर लोकप्रतिनिधी येतील सुद्धा आज भेट देतील, कारण अनेकांच्या सहकार्याने प्रेमातून ही चाललेली खेडेगावातील आमची शिक्षण संस्था आहे. तर दत्तारामजी शिंदे यांनी आज वेळ दिलेला आहे, ते नेहमीच आमच्या हाकेला हो म्हणतात. मी त्यांचं मनापासून, कारण खूप या 43 वर्षामध्ये खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य त्यांचं आम्हाला लाभत आहे आणि म्हणूनच आजचं उद्घाटन त्यांच्या शुभहस्ते व्हावं असं आमचं शेखर गुरव आणि आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं, त्याप्रमाणे ते आलेत, तो उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. मित्रांनो, इतर फॉर्मॅलिटीज आहेत त्या तुम्ही पूर्ण करूनच आमची सक्षमपणे ही सर्व मंडळी हे काम निर्विघ्नपणे, ही तिसरं वर्ष आहे, त्यामुळं त्या पाठीमागे अनुभव आहे आणि ही काम करणारी जी मंडळी आहेत, आम्ही फक्त निमित्त आहोत, संस्था निमित्त आहे, आम्ही करणाऱ्याला प्रोत्साहन देणारे आम्ही आहोत, त्या पद्धतीने ते काम चालतं. आता जे संघ आहेत, वास्तविक आम्ही 4चा टायमिंग दिला, आता 6 वाजत आले, त्यामुळे अधिक भाषण देत नाही. आपण अतिशय खिलाडू वृत्तीने ही जी तुम्हाला मिळालेली संधी आहे, जिल्हा खो खो असोसिएशन आणि तालुका खो खो असोसिएशनने यांच्या मान्यतेने आज आमच्या या सोनवी गडेगडी परिसर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमिक विद्यालय सोनवण्याच्या प्रांगणामध्ये ही अतिशय दर्जेदार अशा प्रकारची ही स्पर्धा संपन्न होते. त्यासाठी मी तुम्हा सर्वांना आमच्या शिक्षण संस्थेच्या, आमच्या आपल्या शाळेच्या वतीने मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि काल दिवस जसा आमचा उशीर होतोच, परंतु हे क्रीडा कौशल्य आहे आणि सर्व नियमांना अधीन राहून या स्पर्धा पार पाडाव्या लागतात. आणि म्हणून सर्व पंच कमिटीचं, मग आमचे समीरजी काबजुले सर असतील किंवा आता देवळेकर सर आहेत, करंदवकर सर आहेत आणि तिकडे बसलेली सगळी मंडळी आणि मुख्याध्यापक आणि आमचा सर्व स्टाफ यांच्यावर बरीचशी धुरा इथून पुढची राहणार आहे की या स्पर्धा व्यवस्थितपणे आपल्या पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून. आणि पुन्हा मी विसरणार नाही की आमचे कदम सर किंवा आमचा जो स्टाफ आहे तो सुद्धा या ठिकाणी पूर्ण सहकार्य करणार आहे. कदम सर हे स्वतः या क्षेत्रातले एक गुणवंत, ज्ञानवंत आणि ज्यांचं नाव आहे जिल्ह्यामध्ये, स्वतः क्रीडा शिक्षक आहेत. त्यामुळं पुढची जबाबदारी आम्ही पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पाडण्याची त्यांच्यावर देतोय. तर पुन्हा मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आमचे शिक्षण संस्थेचे सन्मान्य कार्यवाह अनिलजी नांदळजकर हे सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने येत आहेत, तर त्यांचंही आपण मीच निवेदन करतो. बनगर सर, आपण फुल द्यायचं आहे, कारण मित्रांनो मी तुम्हाला शुभेच्छा देऊन मला दुसऱ्या कार्यक्रमाकडे जायचं आहे, म्हणून माझी गडबड आहे थोडी, आपण निश्चित समजून घ्याल. आणि आजचा दिवस हा आपल्यासाठी मी शुभेच्छा देतोय. अनिलजी नांदळजकर स्वतः इंजिनियर आहे आणि या शाळेसाठी किंबहुना ही जी इमारत चालली ही त्यांच्याच नेतृत्वाखाली. आमच्याकडे 3 इंजिनियर आहेत, एक अनिलजी नांदळकर, विक्रांत दर्डे आहेत आणि कापडी साहेब, आणि मग आमचे कोषाध्यक्ष योगेशजी शिंदे, अशी मोठी टीम माझ्या पाठीमागे असल्यामुळेच हे काम होतं यशस्वीपणे. टाळ्या होते आपण. ठीक आहे, मी सर्वांसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, सर आपण पूर्णपणे आपलीच ही स्पर्धा आहे, आपल्याच ठिकाणची स्पर्धा आहे असं आपल्याला सूचित करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. आणि निश्चित पंच कमिटी ही आपल्या जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, राष्ट्रीय प्रमाणित असे हे सगळे पंच आहेत. त्यामुळं स्पर्धा पार पडत असताना ती मग ती काय होईल, भानगडी होतील, काय गडबड होईल का, काय बोगस होईल का, नो, काही आम्हाला चिंता करण्याचं काम संयोजकांकडे येत नाही. असे 3 वर्षाचा आमचा हा अनुभव आहे, हे तिसरं वर्ष आहे. मी पुन्हा माझे लांबलेलं हे जे शुभेच्छा आहेत मी थांबवतो आणि सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊन मी पुन्हा माईक मोहिते मॅडमच्याकडे देतोय. धन्यवाद सर.
तसेच आजच्या या जिल्हास्तरीय खो खो स्पर्धांच्या उद्घाटक म्हणून सन्माननीय दत्तूशेठ शिंदे साहेब आम्हाला उपस्थित झाले, त्यांचेही मी मनपूर्वक संस्था, शाळा आणि सर्व विद्यार्थ्यांकडून मनपूर्वक आभार मानते. आहे आजचा दुसरा दिवस आहे. प्रमुख उद्घाटक म्हणून लाभलेले दत्तूशेठ शिंदे साहेब यांच्या हस्ते आजच्या या खेळाचं उद्घाटन होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. ज्यांची सदैव आम्हाला मदत असते असे शिंदे साहेब आज आपल्याला प्रमुख उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. असंच वारंवार त्यांचं सहकार्य आपल्याला लाभो आणि या स्पर्धा उत्साहात संपन्न होत सर्व विद्यार्थ्यांनी देखील जिद्द, जोश आणि नियमाला बांधील राहून व्यवस्थितरित्या ह्या स्पर्धा पार पाडायच्या आहेत, संपन्न करायच्या आहेत. धन्यवाद.
दापोली ना?
या इथे.
पांडू
या सगळे.
शुभेच्छा. व्यवस्थित.
ए कळकुटकी, ए ईशाने.
शुभेच्छा. संगमेश्वर. संगमेश्वर. वांदोळचे
या स्पर्धांचं हे तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षी या स्पर्धा उत्तमरित्या, योग्यरित्या आमचे विद्यार्थी संपन्न करत आहेत. या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले संदीपजी तावरे साहेब यांचं संस्था आणि शाळा आजी माजी विद्यार्थी यांच्यातर्फे प्रशाळेचे मुख्याध्यापक मान्य बनगर सर, डॉक्टर सदानंद आगरे सरांचा सत्कार करतायत. हा सत्कार आमची सदस्य म्हणून, राष्ट्रीय प्रशिक्षक म्हणून त्यांचा नावलौकिक आहे अशा या श्री पंकजजी चवंडे सरांचा यथोचित सत्कार होतोय.
आम्ही एकत्र खेळलेलो आहे. प्रशांत, आपण अनेक क्रीडांगणात राज्यस्तरामध्ये फिरलोय, पण सोनवडे गावाचं हे जे क्रीडांगण बघून तुला सर्वप्रथम त्याचा अभिप्राय काय तुला?
हॅलो, हे क्रीडांगण खरोखर ज्यांनी बनवलं आहे अतिशय सुंदर असं बनवलं आहे. आम्ही विविध राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेसाठी विविध राज्यांमध्ये जात असतो आणि तिथं ज्या धर्तीवर मैदान बनवलं जातं त्याचप्रमाणे हेही मैदान हे या ठिकाणच्या आयोजकांनी बनवलं आहे. आणि जेव्हा मी एंट्री केली तेव्हा ग्राउंड बघून खरोखर धन्य झालो की गेले 3 वर्षसुद्धा आम्ही प्रत्येक स्पर्धेला येतोय आणि प्रत्येक वर्षी त्यांच्यात ह्या ग्राउंडमध्ये किंवा आयोजकांमध्ये नवीन नवीन सुधारणा, नवीन नवीन काहीतरी गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात. धन्यवाद.
आपल्याला स्टेजच्या उजव्या बाजूला जे चषक पाहिलं, तर चषक पाहिल्यावर मनामध्ये काय होतं? चषक, आता हे जे चषक आपण पाहिल्यानंतर चकित पडतो, तर असं चषक आम्ही खेळताना जर आम्हाला मिळालं असतं तर किती आनंद झाला असता आणि आम्ही ते कुठे ठेवलं असतं?
समीर, तुला माहितीच आहे, आपल्या वेळी ज्या वेळेला आपण खेळायचो त्यावेळेला ढाल होती, मोठ्या मोठ्या ढाली. मग त्या ढाली, सरपंच साहेब तुम्हाला पण माहिती असेल की त्या ढाली आमच्याकडं आजही विजेतेपदाच्या जपून ठेवलेल्या आहेत. तर त्यावेळेचा जमाना हा ढालीचा होता. आता नवीन विविध प्रकारचे शील्ड, विविध प्रकारचे चषक आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आत्ता या आयोजकांनी जो चषक ठेवलेत हे बाकी नेत्रदीपक आहेत. इथं जे आमचे खेळाडू, विविध संघाचे खेळाडू आले, त्यांच्यासुद्धा चेहऱ्यावरून ते आम्हाला नक्कीच असं जाणवतं की हा चषक आपल्याकडे जावा असं प्रत्येक संघाच्या कर्णधार आणि त्याच्या टीमला नक्कीच वाटतंय.
मिनिटं पूर्ण होतो आणि एका मिनिटात 2 गडी बाद होत आहेत.
असं आक्रमणाचं धोरण वांदोळे संगलवाडी या संघामार्फत आणि तितकीच चांगल्या प्रकारे संरक्षण करण्याचं काम हा 7 नंबरचा खेळाडू करत आहे. मारण्याचा दावा करतायत, पंच उचलून घेत आहेत. 2 मिनिटं पूर्ण होतात, 3 गडी बाद होत आहेत. बाहेरचा गडी करण्याचा प्रयत्न करत आहे. 2चा फो 1चा फो. वन स्टेप पोल मारण्याचा प्रयत्न केला, सुंदर पोल होता परंतु यश काय मिळालं. 3 मिनिटं पूर्ण करण्याचा. आता कदाचित ते डाय असती तर हा गडी बाद झाला असता. विलवडे लांजा हे 4 गडी बाद झालेले आहेत. संत असं आक्रमण सुरू आहे. इथे मारून मारण्याचा प्रयत्न करताय 10 नंबरचा खेळाडू जर्सीवाला टॅपिंग करतोय आणि त्यात यश. बाहेरचा गडी बेसावध असलेला गडी टिपण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हाय टायमिंगचा फॉल फोल येण्यापूर्वी ह्या नादात तो कदाचित तो पोल फुटला असेल. 5 मिनिटं पूर्ण आणि 5 मिनिटं पूर्ण होताच गडी बाद होतोय. ट्रॅक फॉल विजय सरांमार्फत.
संगमेश्वर विरुद्ध कणकवली लांजा अ या दोन्ही संघांनी तयार राहायचं. चालू सामना संपल्यानंतर सेमीफायनलचा सामना तिथे होईल. ट्रॅकमध्ये हात टाकून मारण्याचा प्रयत्न, त्यांनी यश. आणि अशा तऱ्हेने पहिली इनिंग सनगलेवाडी. कणकवली लांजा 11 करायला सुरुवात. आता दोन दोन खेळाडू बाद करायचे. टाकफॉल सिंगल थ्रो पंच आणि सिंगल थ्रो टाकून 6 नंबरचा आडव्या पाठीचा संपर्क सुंदर असं संरक्षण करतोय आणि आपला बचाव करतोय. आणि ते मारण्याचा प्रयत्न आणि बाद. 2 मिनिटं पूर्ण होतं, एक गडी बाद होतोय. 3 नंबरचा निखिल संगले, 3 नंबरचा पाठलाग सुरू आहे. 11 नंबरचा संगले या खेळाडूचा पाठलाग सुरू आहे.
3 नंबरचा निखिल सनगडे. 4 मिनिटं पूर्ण होत आहेत आणि 2 गडी बाद. आपलं वैयक्तिक 1 मिनिटं पूर्ण करतोय निखिल सनगडे. त्याला माहिती आहे की आपण आता 1 मिनिटं पूर्ण करून आपलं संरक्षण करतोय, तर जास्तीत जास्त आपल्या खात्यामध्ये, आपल्या वैयक्तिक खात्यामध्ये मिनिटं खेळून संघाला चांगल्या पोझिशन जाण्यासाठी तो प्रयत्न करतोय. 12 सामना फॉलो सुंदर सुंदर असा आणि बाद केलेला आहे 3 नंबरच्या साहिलने. 5 मिनिटं पूर्ण होत आहेत, 3 गडी बाद होत आहेत. फॉलोनच्या दिशेला जर जायचं असेल तर ही विकेट सेव्ह करणे गरजेचे आहे. ते छत्रपती शंभू सनगडेवाडी या संघाला. मी व्हॉलेंटियर स्वयंसेवकांना विनंती करतो की ग्राउंड थोडंसं मार्किंग करायचं आहे.